नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज एका चिरंजीवाचा जन्म श्री हनुमान जन्मोत्सव, तर एका चिरंजीवाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वर्गवास. दोघेही युगानुयुगे ज्यांचं अनुकरण करावं असे वंदनीय. रामराज्य यावं म्हणून झटलेले, दोघांमध्येही सूर्याला गिळण्याची धमक. एकानं रावणाच्या तावडीतून सीता मातेला मुक्त केलं, तर दुसऱ्यानं शत्रूच्या तावडीतून महाराष्ट्र भूमीला मुक्त केलं. दोघेही चिरंजीव सृष्टीच्या अंतापर्यंत सर्वांच्या हृदयात राहतील असे. या दोघांनाही शतशः प्रणाम. आजच्या ठळक घडामोडी. खेडमध्ये श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. अनंत गीते यांनी साधी ग्रामपंचायतीची निवडणूक जिंकून दाखवावी, योगेशदादा कदम यांचं गीतेंना आव्हान. लोकसभेचे उमेदवार सुनीलजी तटकरे यांना khed शहरातून भरघोस मतदान करण्याचा khed भाजपचा निर्धार. इसरो शास्त्रज्ञ प्रवीण चौधरी यांची 28 एप्रिल रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलला भेट. वैश्यवाणी समाजातर्फे काढण्यात आला ढोल ताशांच्या गजरात श्री हनुमंताचा छबिना. सविस्तर वृत्त. श्री वैश्य हनुमान देवस्थान khed यांच्यातर्फे सालाबादप्रमाणे दिनांक 21 ते 28 एप्रिल 2024 या कालावधीत श्री हनुमान जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात येतोय. आज दिनांक 23 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता हनुमान जन्मकाळ कीर्तनानं हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्री हनुमानाच्या मूर्तीला अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. आज हनुमान जन्मोत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रथेप्रमाणे परंपरेप्रमाणे साजरा केला जातो. त्याचप्रमाणे खेडमध्ये श्री वैश्य हनुमान देवस्थान हनुमानपेठ khed येथे वैश्य समाज बंधू भगिनींकडून साजरा होतो. तसंच या उत्सवाचा आज सकाळी जन्मकाळ हा सोहळा पार पडला. आता या उत्सवाच्या प्रथेप्रमाणे आता मिरवणूक निघते. या मिरवणुकीला सर्व समाज बांधव, बंधू भगिनी आणि भाविक उपस्थित असतात. त्याचप्रमाणे आज थोड्याच वेळात हा छबिना निघत आहे. या छबिनेला सर्व उपस्थित असतात आणि हा छबिना व्यवस्थितरित्या पार पडतो. धन्यवाद.
श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त वैश्यवाणी समाजातर्फे ढोल ताशांच्या गजरात श्री हनुमानाचा छबिना संपूर्ण khed शहरातून काढण्यात आला. या छबिन्यामध्ये वैश्यवाणी समाज बांधव आणि इतर भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पाहूया त्याची काही क्षणचित्रे.
गेली अनेक वर्षाची ही वैश्यभवन इथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. पारंपरिक वेशात येऊन सगळेजण मोठ्या उत्साहाने हा छबिना साजरा करतात. आपण त्या विश्वस्तांना विचारूया. नमस्कार, तुम्ही काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
गेले 32 वर्ष khed तालुका वैश्य समाजाच्या माध्यमातून हा छबिना हा खेडमध्ये काढण्यात येतो आणि ही अखंड परंपरा यापुढेही आम्ही युवकांच्या माध्यमातून ही पुढे चालू राहणार आहे. सकाळी जन्मकाळ झाल्यानंतर दुपारी 3 वाजता हा छबिना खेडमधून निघतो. हा खेडमध्ये संपूर्ण खेडमध्ये फिरून झाल्यानंतर देवळामध्ये त्याचं शेवटचं हे होतं.
आज प्रत्येक घर पालखी घेते का? जो हनुमानाचं स्वरूप त्या आहे पालखीत, ते प्रत्येकाची आरती घरात होते का?
नक्कीच हनुमानाची जी आरती आहे ही प्रत्येक घरामध्ये होते आणि मी तुमच्या माध्यमातून सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद. अत्यंत ढोल ताशांच्या गजरात अक्षरशः पारंपरिक वेशात सगळेजण आहेत. सगळेच वैश्य समाज आज राम मंदिरामध्ये जाऊन आपली पालखीची भेट होते. तिथून संपूर्ण खेडभर khed नगरीत याची प्रदक्षिणा होऊन पुन्हा वैश्य मंदिरामध्ये हा छबिना घेतला जातो. असा हे इथे पारंपरिक छबिना गेल्या अनेक वर्ष साजरा केला जातो असे विश्वस्त सांगतायत. deepvahini, धन्यवाद.
2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत कदम घराण्यामुळेच अनंत गीते हे खासदार होऊ शकले. dapoli मतदारसंघातून त्यांना सर्वात जास्त मतदान झालं होतं. कदम घराण्याला संपवायची भाषा करणारे गीते यापुढे लोकसभेची काय तर साधी ग्रामपंचायतीची निवडणूकही जिंकणार नाहीत, असं मत आमदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केलंय. यंदा देखील सुनील तटकरे यांना सर्वाधिक मताधिक्यानं निवडून आणू, अन्यथा राजकारणातून संन्यास घेऊ, असं वक्तव्य योगेशदादा कदम यांनी केलं. पाहूया पुढे काय म्हणतायत योगेशदादा कदम.
मागच्या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याच कदम घराण्यामुळे, शिवसेनेमुळे अनंत गीते खासदार होऊ शकले. आज ते पापाचा पैसा म्हणतायत, परंतु आमच्याच पैशाच्या जोरावरती हे मागच्या 2019च्या निवडणुकीला जिंकून आले आणि सगळ्या Raigad लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड हे dapoli मतदारसंघामध्ये आम्ही त्यांना मिळवून दिलं होतं. आता योगेश कदम त्यांच्यासोबत नाही आहे. कदम घराणं संपायची भाषा तर दूरच राहिली, परंतु आता गीते आयुष्यामध्ये ह्यापुढे लोकसभा काय एखादी ग्रामपंचायतची सरपंचाची निवडणूक देखील जिंकू शकत नाही. आणि माझं त्यांना खुलं चॅलेंज आहे की त्यांनी dapoli मतदारसंघामधनं जर का मी 25,000च्या खाली जर का लीड घेतलं तर नक्कीच भविष्यामध्ये योगेश कदम हा आयुष्यामध्ये निवडणूक लढवणार नाही, माझं त्यांना चॅलेंज आहे. एकंदरीत dapoli मतदारसंघामधल्या जनतेने, Raigad लोकसभा मतदारसंघामधल्या जनतेने गीतेंना मागच्या निवडणुकीतच नाकारलं आहे. जवळपास 38,000च्या मताधिक्याने मागची निवडणूक ते हरले होते. ही निवडणूक ते कमीत कमी 1.5 ते 2 लाख हजाराच्या, 1.5 ते 2 लाख मतांच्या फरकाने त्या निवडणूक 100% हरणार आहेत आणि हा पराभव त्यांना दिसतोय आणि म्हणून त्यांच्या मला वाटतं त्यांची ही बेताल वक्तव्य होत आहेत. एकंदरीत रामदास भाईंनी khed तालुक्यासाठी काय केले हे khed तालुक्याची जनता जाणते. येत्या 26 तारखेला khed तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गटनिहाय मेळाव्यांना सुरुवात होते. नक्कीच या मेळाव्यामध्ये चोख उत्तर हे व्यासपीठावरनं तर दिलंच जाईल, परंतु तिथे असलेल्या जनतेच्या उपस्थितीवरनं देखील नक्कीच येणाऱ्या सभेमध्ये उद्या हे उत्तर दिलं जाईल. आणि मला वाटतं गीतेंची Raigad लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना मतं मागायचा अधिकार नाही. त्यांनी Raigad लोकसभा मतदारसंघाचा भकास केला आहे. 36 वर्ष खासदार असून देखील गीतेंना एकही उद्योग आणता आला नाही, एकही त्यांना मुलांना नोकरी देखील त्यांना लावता आलं नाही. आज ते समाजाच्या नावाने मतं मागतायत कुणबी समाज म्हणून, परंतु कुणबी समाजच ह्यांना प्रत्येक गावामध्ये लात मारून बाहेर काढेल हा माझा विश्वास आहे.
Raigad लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी khed शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीला शहराध्यक्ष अनिकेत कानडे आणि ज्येष्ठ नेते आबासाहेब जोशी, संजय बुटाला यांनी मार्गदर्शन केलं. या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोरात कामाला लागायचं, आपापला प्रभाग आपापला बूथ सांभाळायचा, काम कसं करायचं याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं.
येत्या 2 दिवसात महिला मोर्चा, युवा मोर्चा आणि सर्व कार्यकर्ते यांची विस्तृत बैठक लावण्यात येईल, असं शहराध्यक्ष अनिकेत कानडे यांनी सांगितलं. या बैठकीकरता कार्यालय प्रमुख उल्हास बाळ, देवदासभाई पाटणे, माधव काका जोशी, शरद भाऊ सोनी, किरण गांधी, संतोष भागवत, सुहाग सोनी, उदय खेडेकर, संजय खेडेकर, वैजेश सागवेकर, माजी उपनगराध्यक्ष वैभव खेडेकर, विजय बेंदरकर, रोहन राठोड, अविनाश माने, स्वप्नील मोहिते, निखिल बुटाला, राजू केळकर, राकेश पाटील, अमित खेडेकर, अहमद परकार, दानिश मणियार, युसुफ गजाली इत्यादी प्रमुख कार्यकर्ते हजर होते. इस्रो शास्त्रज्ञ प्रवीण चौधरी हे रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी khed येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलला भेट देऊन विद्यार्थी आणि पालकांना संशोधन क्षेत्रातील मार्गदर्शन करणार आहेत. इयत्ता 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना सकाळी 9 ते 10:30, इयत्ता 11वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना 12:30 ते 1:30 या वेळेत मार्गदर्शन करणार आहेत. जास्तीत जास्त पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा आणि अधिक माहितीसाठी फोन नंबर 8208971189 आणि 8552028802 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. dapoli तालुक्यातील पडवेकरवाडी ओम बाल विकास मंडळ आयोजित हनुमान जन्मोत्सव निमित्त हनुमान मंदिर येथे dapoli विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी मनोभावे दर्शन घेतलं. या कार्यक्रम प्रसंगी dapoli नगरपंचायत माजी नगरसेवक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, dapoli तालुका सचिव नरेंद्र करमरकर, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, सुनील जाधव, अध्यक्ष अनंत पडवेकर, सचिव रमेश दत्ताराम कराडे, खजिनदार भरत महादेव काजविलकर, सल्लागार संतोष पडवेकर, सल्लागार नारायण काजविलकर, कार्याध्यक्ष सुनील पडवेकर, पांडुरंग काजविलकर, अनंत पडवेकर, देवेश वाडकर, माजी विभाग प्रमुख स्वप्नील पाटील तसेच सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह महिला वर्ग, शिवसैनिक, युवा सैनिक, ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रादेशिक हवामान केंद्र कुलाबा मुंबई यांच्याकडून प्राप्त पूर्वसूचनेनुसार 22 एप्रिल ते 26 एप्रिल 2024 रोजी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्मा लाट उद्भवण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. या सूचनेच्या अनुषंगानं नागरिकांनी उष्मा लाटेपासून बचाव होण्याच्या दृष्टीने दक्षता घ्यावी असं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केलं आहे. khed शहरातील गुजराळी येथील दक्षिणमुखी मारुती मंदिर, बाजारपेठेतील राष्ट्रीय मारुती मंदिर आणि कासाराळी येथील मारुती मंदिर येथे सालाबादप्रमाणे श्री हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी भाविकांनी दर्शनाचा आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
तालुक्यातील बिजगर मावळतवाडी येथे दिनांक 22 एप्रिल रोजी अवकाळी पाऊस आणि वादळ वाऱ्यामुळे भरपूर नुकसान झालंय. यावेळी माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना नुकसान भरपाईचा पंचनामा करून तात्काळ भरपाई मिळावी अशी सूचना आणि विनंती केली. यावेळी उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख विजयराव जाधव, संतोष भोसले, मधुकर भोसले, सदाशिव भोसले, सुरेश भोसले, रमेश भोसले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. khed तालुक्यातील पन्हाळजे कोंडवाडी येथे श्री कोंडवाडी हनुमान मंडळ, महिला मंडळ, जय बजरंग कलापथक आयोजित हनुमान जन्मोत्सव निमित्त हनुमान मंदिर येथे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन मनोभावे दर्शन घेतलं. या कार्यक्रमप्रसंगी dapoli नगरपंचायत माजी नगरसेवक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, dapoli तालुका सचिव नरेंद्र करमरकर, देगाव विभाग प्रमुख सतीश कदम, खुरुस विभाग प्रमुख स्वप्नील पाटील तसेच सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deepvahini.